आज आपण रामरक्षा स्तोत्राचे महत्त्व नेमके काय आहे आणि त्या स्तोत्रापासून आपल्याला होणारा काय काय फायदा आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये देखील तुम्हाला आर्थिक बाबतीतल्या अडचणी, शारीरिक बाबतीतल्या अडचणी किंवा मानसिक बाबतीतल्या अडचणी चालू आहेत का? की जसं काही प्रामुख्याने नोकरी संबंधीच्या अडचणी तुम्हाला येत आहे, तुमच्या व्यवसाय संबंधीच्या अडचणी तुम्हाला येत आहे किंवा प्रामुख्याने कसली बाधा तुम्हाला झालेली आहे किंवा कोणत्याही गोष्टीचा मानसिक त्रास जर कधी तुम्हाला होत आहे तर नेमकं त्यासाठी काय केलं पाहिजे किंवा त्याच्यावरती एक प्रभावशाली उपाय म्हटला म्हणजे रामरक्षा स्तोत्र. मित्रांनो, प्रामुख्याने तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला देखील प्रेस करा म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. मित्रांनो, रामरक्षा स्तोत्र हे प्राचीन संस्कृत स्तोत्र आहे जे भगवान विष्णूंचं सातवा अवतार असलेले रामांचं वर्णन करतं. मित्रांनो, रामरक्षा स्तोत्रामध्ये त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ आहे. राम म्हणजे प्रभू श्री राम आणि रक्षा म्हटलं म्हणजे त्यांपासून मिळणारं संरक्षण, म्हणजेच रामांपासून मिळणारं संरक्षण, यातलाच याचाच अर्थ रामरक्षा असे होय. प्रामुख्याने हे स्तोत्र पठणाचे अनेक सारे फायदे आहे. प्रामुख्याने रामरक्षा स्तोत्र हे बुधकौशिक ऋषींनी लिहिलेलं आहे. प्रामुख्याने रामरक्षा हा मंत्र आहे, कारण रामरक्षाच्या सुरुवातीलाच अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असं त्या ठिकाणी उल्लेख आहे. जेव्हा पण आपण रामरक्षा स्तोत्राचे पठण करतो किंवा मंत्राचे पठण करतो तर प्रामुख्याने त्याच्या ज्या ध्वनी आहे त्या ध्वनी आपल्या घरामध्ये आपल्या आजूबाजूला एक शक्तीचं प्रदर्शन निर्माण करतात. त्यासोबतच त्या कवचाने, शक्तीच्या कवचाने आपल्याला बऱ्याचशा गोष्टींवरती मात करण्यासाठी प्रभावशाली उपाय म्हटला म्हणजे रामरक्षा स्तोत्र आहे. मित्रांनो, असं मानलं जातं की जर कधी आपण रामरक्षा स्तोत्राचे नियमित पठण केल्यास अचानक येणारा अपघात किंवा अचानक येणारी जीवितहानी, त्यासोबतच बाहेरील तांत्रिक बाधा, करणी बाधा, भूतप्रेत बाधा या सर्व बाधांपासून मुक्तता मिळण्यासाठी व सर्व बाधांपासून संरक्षण होण्यासाठी रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे हे गरजेचे असते. आता प्रामुख्याने रामरक्षा स्तोत्राचे नेमके काय काय फायदे आहे आपण जाणून घेऊया. रामरक्षा स्तोत्राचे असंख्य फायदे आहे. जर कधी घरामध्ये सतत क्लेश होत असेल, वादविवाद होत असेल किंवा इतर गोष्टींचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की प्रामुख्याने आपल्या घरावरती कोणी काहीतरी त्रास केलेला आहे किंवा कोणती तरी बाधा लागू झालेली आहे, तर ह्या बाधेला उतरवण्यासाठी रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे फार गरजेचे असते. रामरक्षा स्तोत्राचे असंख्य फायदे आहे. त्यापैकी अजून एक फायदा मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. जर कधी आर्थिक स्थिरता घरामध्ये नसेल, अननेसेसरी खर्च हा तुमच्या घरामध्ये सातत्याने होत असेल, पैसे जर कधी खूप येत असतील तरी सुद्धा ते जर कधी एक अननेसेसरी खर्चामध्ये गृहीत धरले जात असतील, जसं की मेडिकलच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये त्रास होणं किंवा सतत घरामध्ये काहीतरी दवाखाना चालू असणं, असे जर कधी प्रसंग घरामध्ये निर्माण होत असतील तर प्रामुख्याने रामरक्षाचे पठण करणे गरजेचे आहे.
पैशांना स्थिरता येण्यासाठी, आर्थिक परिस्थिती देखील सुधारण्यासाठी रामरक्षाचे पठण करणे, नियमित पठण करणे गरजेचे मानले जाते. प्रामुख्याने मन अशांत असेल किंवा मनाला जर कधी स्थिरता नसेल, घरामध्ये जर कधी काही क्लेश चालू असेल तर तेव्हा देखील रामरक्षाचे पठण करणे हे फार गरजेचे आहे. मित्रांनो, असे देखील म्हटले जाते, जर कधी घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला जर कधी काही त्रास असेल किंवा शारीरिक बाधा असेल तर त्याच्याजवळ रामरक्षा पठण करावे. करत असताना दोन अगरबत्ती त्या ठिकाणी लावून त्या अगरबत्तीची रक्षा रामरक्षा पठण झाल्यानंतर त्याच्या कपाळी लावून त्याला पाण्यामध्ये टाकून जर कधी प्यायला दिलास तर त्याला त्याच्या त्रासापासून ही मुक्तता मिळते असं देखील मानलं जातं. प्रामुख्याने रामरक्षा पठणाचे असंख्य फायदे आहे मित्रांनो. तर आपण आपल्या व्हिडिओमधून रामरक्षा पठणाचे नेमके काय काय फायदे आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर कधी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. प्रसाद RAJHANS, RAJHANS astrology numerology. धन्यवाद.